वा, सिस्टीम लय भारी बरं. आमचे पासष्ट बंधू इथं आष्टीचे एकदम उज्ज्वल नाव केलं या जिल्ह्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये येत असतं सिस्टीम, एकच नंबर सिस्टीम आहे. कोटी कोटी धन्यवाद त्यांना. वाडे माय वाड गे माय आणि केसारी फनी गमायना काळी पोत मनी घे, केसारी फनी गमायना काळी पोत मनी घे,
केसारी फणे गमायना काळे पोत मनी गे, केसारी फणे गमायना काळे पोत मनी गे,
केसारी फनी गमायना काळी पोत मनी घे, केसारी फनी गमायना काळी पोत मनी घे. वा बाळ महाराज.
केसारी फणे गमायना काळे पोत मनी गे, केसारी फणे गमायना काळे पोत मनी गे,
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागत ते धान्याला,
काळे पोत गे मन्याला आयुष्य मागत धन्याला,
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागत ते धान्याला.
काळे पोत गे मन्याला आयुष्य मागत धन्याला,
घे गे माय ये नतीवले माय, ये चष्म्यावले माय आणि केसारी फनी गमायना काळी पोत मनी घे, केसारी फनी गमायना काळी पोत मनी घे.
केसारी फणे गमायना काळे पोत मनी गे, केसारी फणे गमायना काळे पोत मनी गे,
हौसा घे कौसा घे बाळाला तुझ्या झुबो घे,
हौसा गे हौसा गे बाळाला तुझ्या बगे,
हौसा घे ग कौसा घे बाळाला तुझ्या झुबो घे.
हौसा गे हौसा गे बाळाला तुझ्या बगे,
घे गे माय ये मोरणीवाले माय, ये पांढरे केसाचे माय आणि केसारी फनी गमायना काळी पोत मनी घे, केसारी फनी गमायना काळी पोत मनी घे,
केसारी फणे गमायना काळे पोत मनी गे, केसारी फणे गमायना काळे पोत मनी गे,
काळी पोत घे मन्याला
काळे पोत गे मन्याला
आयुष्य मागत धान्याला.
आयुष्य मागत धन्याला,
घे गे मा. वा बाळू महाराज, वाढ मोठे घरचे माय, भाकर वाढ लेकरा करता गटपिटलं भाकर दे माय, लेकर माझं पांढरं पॅक पडलं माय, लय गुणाचं माय, आपल्याच गावचं आहे माय, वजनदार आहे माय, चाळीस किलो भरतं माय, चाळीस किलो भरतं माय, नाकी नळ आला ग माय, मला घाम आला माय, मला काय माहिती आणि फराळ केली असती ना मी, थोडं कमी खाल्लं, मला काय माहिती एवढं वजनदार भेटतंय. अरे राम, लय वजन आहे बाबा मुंगळ्या वाहनाचं ग माय, माझ्या सख्या बहिणीचं ग माय, कसं बघत आहे वरी मुंगळ्या वाहनाचं म्हणल्यावर, त्याला वाटतंय बांडे घेतलंच घेतलं मला आणि पुन्हा मुंगळ्या म्हणतो का बांडे.
लय म्हणतंय माय, ते म्हणतंय भांड्या काही म्हणतंय. आ, हे माझ्या बहिणीचं पोरग माय. वाढ वाढ मोठे घरचे माय, भाकर वाढे लेकरा करता गटपिटलं भाकर दे माय. वाढ माय जाधवबाई भाकर वाढ माय, जगदळेबाई भाकर वाढ, शेंडगेबाई भाकर वाढे वाढ माय, भास्करबाई भाकर वाढ. टेलर कुठं गेलं ग? याडून गेलं आपल्या तिकडं. रब्ब वाढ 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 वाडे माय वाड माय वाड गे माय. गे सुया पोत गे कंगवा फनिया, ये राम्याची आई, ये भीम्याची आई, ये धोंडियाची आई, ये पांड्याची आई, ये दगडियाची आई, ये फत्रियाची आई, ये कमलबाई, ये इमलबाई, ये गैयाबाई, ये द्वारकाबाई, ये मथुराबाई, ये कृष्णाबाई, ये सावित्राबाई. वाडमाय राम्याची आई, वाडे माय शांताबाई. इथं कोणी आहे? शांताबाई इथं कोणी आहे? इथं कोणी नाही? इथली सोडून माय, इथली सोडून. मीनाताई, ज्योतिताई, वैशुताई, प्रियंकाताई, आर्चीताई. वाडमाय राम्याची आई, सुमनबाई वाड, मंडाबाई वाड, शकुंतलाबाई वाड, सकुबाई वाड, वाडे माय. या नीलावती, या कलावती, या पार्वती, या सुदामती, शरद पवाराची बारामती. वाडे माय, वाडे माय. आणि भैया तुला बाय बाय तुला, भैया तुला ग भैया तुला ग भैया तुला बुरगुंडा होईन, भैया तुला बुरगुंडा होईन ग, बाय बाय तुला बुरगुंडा होईन ग,
तुला गोरगोंडा होईल गा, भैया तुला गोरगोंडा होईल गा, बाय बाय तुला गोरगोंडा होईल गा,
ए भैया तुला बुरगुंडा होईन ग,
भैया तुला गोरगोंडा होईल गा, बाय बाय तुला गोरगोंडा होईल गा, गोरगोंडा होईल गा, भैया तुला गोरगोंडा होईल गा, भैया तुला गोरगोंडा होईल गा.
बुरगुंडा हो, ए भैया तुला.
ए बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईल
भैया तुला बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईल
भैया तुला बुरगुंडा होईन ग, भैया तुला बुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला बुरगुंडा हो.
वये तुला बुरगुंडा होईल ग, वये तुला बुरगुंडा होईल ग, वये तुला बुरगुंडा होईल ग.
वाढ मोठ्या घरची माय भाकर वाढ लेकरा करता. माय बुरगुंडा बुरगुंडा कोणता बुरगुंडा? ही जोळीमधील लेकरू माय आपल्या गावचे. याचं तोंड पांढरं केलं, याला मिशा काढले, सोंग पाहण्याकरता केलं. पण महाराज म्हणतात बुरगुंडा ह्या हा नाही बुरगुंडा, हा सोंग पाहण्याकरता केलं. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा आणि काय बोलला शिवरले या रंगा. चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा आणि काय बोलला शिवरले या रंगा. हे वरपंग भारूड पाण्यात झालं. पण अध्यात्म काय सांगतंय? बुरगुंडा तो ज्ञानाचा बुरगुंडा. ज्ञान झालं देवाचा जन्मोत्सव कळतो, ज्ञान झालं सप्ताहातली पंगत कळती, ज्ञान झालं मंदिरातला देव कळतो, ज्ञान झालं माणसातला माणूस कळतो, ज्ञान झालं पंढरपूरची वारी कळती. असा ज्ञानाचा बुरगुंडा वैदिन घेऊन आली. वैदिन म्हणती माय एक नवल झालं, नवल अनाधी नवल झाले, स्वानंद कुरकुला घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळलेले, सद्भक्तीची हाती काठी धरिले. वाडे माय जाधवबाई वाड, भास्करबाई वाड, शेंडगेबाई वाड, जगदळेबाई वाड, थोरातबाई वाड, वाड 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 वाड. भैया तुला बाई बाई तुला बुरगुंडा होईन, भैया तुला बुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला बुरगुंडा हो,
आ बये तुला गरगोंड होईल गा, बये तुला गरगोंड होईल गा, बाय बाय तुला गरगोंड होईल गा.
ए बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
ए गरगोंड होईल गा, गरगोंड होईल गा.
भैया तुला बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग.
ए गरगोंड होईल गा, ओ बुरगुंडा होईन ग.
भैया तुला बुरगुंडा होईन ग, भैया तुला बुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला बुरगुंडा होय. ए भैया
भय तुला बुरगुंड होईन ग, भय तुला बुरगुंड होईन ग, भय तुला बुरगुंड होईन ग.
चार युगाची काखी पोतडी, दसावतार खेळती परवंडी, हनुमंत कुरकुला संगे घेऊन गेला लंका भवन, सीतामाईच्या शोधाला गे जाण. ए बुरगुंड झाला विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला, पुंडलिक रायाला गे चरणाला, बुरगुंड झाला रामाला लक्ष्मणाला सीतामाईला, हनुमंतरायाला गे चरणाला. वाडे माय वाडे माय वाड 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 वाड. जाधवबाई वाड, रडतय रडतय. जाधवबाई वाड, यादवबाई वाड, फासडेबाई वाड, रडतय. आ, आ, आ. शिंगल फ्यूज आहे, शिंगल फ्यूज आहे, शिंगल फ्यूज आहे, लवकर उचलीत नाही, आवाज निघत नाही. भगर जमून हल्ली येणं, खिचडी टाकून खाल्ली, आता आवाज निघत काय? पौळबाई वाड, रडतय रडतय रडतय. आ. अरे काय शेळीचं कळडू का काय, याचा आवाजच निघा ना. जरा मोठ्याने रड ना, जरा मोठ्याने गिरा, जरा मोठ्याने गिरा, जरा मोठ्याने. अरे आवाज कोणता तो आयो, एका वाघोर वाढत का काय म्हशीच, जरा मोठ्याने रड गिरा. अरे याने तर आता गाढवाचा आवाज काढा. हे काय कायच काय कायच वडापाव वडापाव काय कायच रब्बा काय कायच मोठ्याने म्हणे किरा वडापाव. मला खातो का? मला खातो, मला खातो का? खातो मला? हो हो खातो का? नाही. हड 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 हड. हे सरकारी कुत्र आहे, इलायती कुत्र श्रीमंत लोकांच्या घरी असतं. चोर आले की झोपी जातं आणि मालक आले की भोकत. इमानदार बिचारा गावरान कुत्रं काठीने मार खातं, पण घर सांभाळतं. ते गावरान कुत्रं असतं. माय वाढ आईसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जे जे कार केला, लग्न सोहळा जवळ आला. कोणाचं लग्न करायचं महाराज? भाऊ लग्न कोणाचं करायचं? नवरदेव पाठीमागे बसलेत.
चांगलं पोरग आहे पाठीमागचं बी चांगलं आहे, मस्त आहे, अगदी आवडत आहे मला, नादर आहे. हा चांगलं तुम्ही म्हणता, तुम्ही म्हणता ना ते पोरग, तसं काही नाही बरं का, तुमच्या मनावर. यातलं एखादं काढून द्या निवडून तुम्ही. आ, आता टेलरची यादी चालू आहे, तू बघू नकी कोणाला जर रुपया दोन रुपये चार रुपये टाकायचे असले तू जाय, आता शूटिंग चालू आहे म्हणून जाय तू सगळ्यात दमान जाय, दमान जाय. अय तो घर कुंकडे आहे? अय बाबा तो घर कुंकडे आहे? घर घर कुठे आहे? घर इकडे का इकडे? इकडे कुंकडे आहे? घर कुंकडे आहे? इकडं तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, घराकडे जाऊ नको. ते पाहुण्याने दिले ना बाबा पुढं होईना. दमान जा, दमानी दमान दमानी दमानी दमानी.